उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली काटेवाडी येथील नुकसानग्रस्त कॅनॉल परिसराची पाहणी. यावेळी कन्हेरी वन, कन्हेरी गाव, पिंपळी, काटेवाडी गाव, ढेकळवाडी झालेल्या पिकांचे नुकसान व इतर अनेक समस्या निर्माण झाल्या, त्यासाठी शेतकऱ्यांशी, गावकऱ्यांशी संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या ठिकाणी त्यावेळी सर्व अधिकाऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना करण्यासहित काही महत्त्वपूर्ण निर्देश दिले. तेथील सर्व नागरिकांशी चर्चा करून पुढील कार्यवाही लवकरात लवकर सुरू करण्यात यावी असे निर्देश उपमुख्यमंत्री यांनी दिले आहेत. D S P news live Pune प्रतिनिधी देविदास शिंदे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.